याचे नाव गोलंदाज. बाबुराव अर्नाळकर. गोलंदाज कथा. याचे नाव गोलंदाज. प्रकरण 1. एका सकाळी. जेव्हा भालू मुसळे तुरुंगातून सुटला तेव्हा बाहेर आपले स्वागत करण्यासाठी मित्रमंडळी उभी असतील अशी त्याची अपेक्षा नव्हती. अगदी वाईटच घडणार असेल तर कैद्यांना मदत करणाऱ्या संस्थेच्या वतीने एक दोन लुडबुडे कार्यकर्ते उभे असतील आणि त्यांची पीडा एकदाची दूर केली म्हणजे आपण तुरुंगवासातून खरेखुरे सुटलो असे तो मनात म्हणत होता. पण तुरुंगाच्या महाद्वारापासून थोड्या अंतरावर दिव्याच्या खांबाला टेकून CID superintendent Murarrao उभे आहेत असे त्याने पाहिले तेव्हा स्वाभाविकपणेच त्याच्या कपाळावर आठ्या पडल्या. तुरुंगातून सुटण्यापूर्वी भालूला त्याचे पूर्वीचे कपडे मिळाले होते. त्याने घाईघाईत आपली हॅट कपाळावर ओढली आणि चालण्याची नेहमीची पद्धत बदलून विरुद्ध दिशेने पावले टाकण्यास सुरुवात केली. पण मुरारराव असल्या साध्या युक्तीने फसणार नव्हते. आपल्या जुन्या गिऱ्हाईकांची ओळख जास्त दृढ करण्याची ती सुवर्णसंधी गमावण्याची त्यांची इच्छा नव्हती. ते लगबगीने दिव्याच्या खांबापासून दूर झाले आणि लांब टांगा टाकून त्यांनी अल्पावधीतच भालूला गाठले. त्यांचा जड हात खांद्यावर पडताच भालू थांबला आणि तोंड वेडेवाकडे करूनच त्यांच्याकडे वळला. भालू, तू मला हवा आहेस, मुरारराव म्हणाले. नकळत त्यांच्या तोंडून कधीकधी विनोद बाहेर पडत असे. पण साहेब, तुम्ही माझ्यावर पुन्हा आरोप ठेवण्यासारखा मी काहीच गुन्हा केलेला नाही, भालू म्हणाला. तुला माझ्याबरोबर यावे लागेल, मुरारराव त्याच्या खांद्यावरील हात न काढता म्हणाले. पण का? भालूने विचारले. तुला माझ्याबरोबर जवळच्या उपहारगृहात आले पाहिजे व न्याहारी केली पाहिजे, मुरारराव म्हणाले. तुझे व्यवस्थित पोट भरले की आपण थोडा वेळ गप्पा गोष्टी करू. भालूने प्रथम आपले पोट भरले आहे असे सांगितले. नंतर पोटात अचानक दुखू लागले आहे असेही सांगण्याचा प्रयत्न केला. पण मुरारराव तेवढ्याने माघार घेणारे नव्हते. तू जर काही खाणार नसलास तरी चालेल. मी कसा खातो ते पहा आणि मी काय बोलतो ते ऐक म्हणजे झाले. मुराररावांनी विनोद करण्याचा प्रयत्न केला, पण भालू मुळीच हसला नाही. मुराररावांनी त्याला चुचकारीत आणि त्याच्याशी बोलत काही अंतरावर उभ्या असलेल्या मोटारीकडे नेले आणि आपल्या शेजारी बसविले. मोटार सुरू झाल्यानंतर काही वेळ त्यांच्यातील कुणीही बोलले नव्हते. मुरारराव अधूनमधून असे मौन पाळीत, पण त्याचा परिणाम त्यांच्याजवळ बसणाऱ्यांवर त्यांच्या बोलण्यापेक्षाही वाईट होत असे. आणि बिचारा भालू मोटार जसजशी वेगाने पुढे धावत होती तसतसा अधिकच अस्वस्थ होत होता. शेवटी भालूला जेव्हा ती शांतता असह्य होण्याइतकी ताणली गेली तेव्हा तो कसेबसे म्हणाला, या त्या भुलेश्वर येथील चोरीशी माझा काही संबंध होता असे तर तुम्हाला वाटत नाही ना? माझी त्याबाबत पूर्ण खात्री झाल्यानंतर मी त्यासंबंधी विचार करण्याचेच सोडून दिले आहे. मुरारराव म्हणाले. तुम्हा शिपुर्ड्यांचे हेच तर वाईट असते. भालूने जोराने तक्रार केली. एखादा माणूस तुरुंगात जाईपर्यंत एक अक्षरही बोलावयाचे नाही. तो तुरुंगातून कधी सुटतो याची वाट पाहायची व नंतर त्याला तुरुंगाच्या दारातच अडवून पुन्हा दीर्घशिक्षा भोगण्यासाठी तुरुंगात पाठवायचे, याला माणुसकी म्हणत नाहीत. असे जर तुम्ही हात धुवून पाठीमागे लागलात तर माणसाने सुधारायचे कसे? अर्थात तुम्ही तो विचार कधी करीतच नाही. तुरुंग कसे भरावयाचे एवढाच विचार करीत असता. मुरारराव काहीच बोलले नाहीत. पुन्हा ते बराच वेळ अगदी स्तब्ध बसले होते आणि त्यांच्या मनाचा थांगपत्ता न लागल्यामुळे भालू मुसळे पूर्वीपेक्षा जास्त अस्वस्थ बनला. शेवटी भालूला राहवले नाही. तो म्हणाला, पण हा तुमचा आरोप टिकणार नाही. मी त्यावेळी दुसरीकडे होतो असे सिद्ध करणारा भक्कम पुरावा माझ्याजवळ आहे. तुझ्याजवळ तसला पुरावा नेहमीच असतो, मुरारराव म्हणाले. त्या बाबतीत तू मला आतापर्यंत कधीच दगा दिला नाहीस. थोड्या वेळाने मुराररावांची मोटार खरोखरच एका चांगल्या उपहारगृहासमोर थांबली. तेथे गेल्यानंतर मुराररावांनी बरेच खाद्यपदार्थ मागविले आणि आपण इतका पाहुणचार करण्यास का तयार झालो या संबंधीचा खुलासा करून भालूच्या मनात उद्भवलेल्या काही शंकांचे निराकरण केले. तू मला शंकर नावाच्या माणसाबद्दल थोडी माहिती सांगावीस अशी माझी इच्छा आहे, ते म्हणाले. शंकर हा तुझ्या खास मित्रांपैकी एक आहे अशी माझी कल्पना आहे. भालूचा चेहरा वेडावाकडा बनला आणि त्याने खुनसी हास्य केले. तो रागाने म्हणाला, शंकर हा एक महा. पुढे बोल. भालू थांबताच मुरारराव म्हणाले.
भालूने आपल्या हाताच्या आवळलेल्या मुठी हळूहळू सोडल्या. त्याच्या चर्येवरील खुनशी हास्य नाहीसे होऊन त्यावर लबाडीच्या छटा पसरल्या आणि त्याची एकंदरीत चर्या साळसूद बनली. शंकर हा असा माणूस आहे की त्याची आणि माझी अधूनमधून गाठ पडत असते, भालू म्हणाला. साहेब, मला त्याच्याबद्दल आणखी काही सांगता येईल असे वाटत नाही. मुराररावांनी उसासा सोडला व विचारले, तुला अधिक काही सांगता येणार नाही अशी पूर्ण खात्री आहे? भालूने नकारात्मक मान डोलावली. त्याने आता खाद्यपदार्थांचा व्यवस्थित समाचार घेण्यासही सुरुवात केली व तो खातानाच म्हणाला, साहेब, जेव्हा शक्य असेल तेव्हा तुम्हाला मदत करण्याची माझी नेहमीच तयारी असते आणि हे तुम्हालाही माहीत असते. पण मला त्या शंकरबद्दल जर काही माहितीच नाही तर मी तुम्हाला काय सांगणार? मुराररावांना त्याचे हे म्हणणे पटले नसावे असे दिसते. तेव्हा नाखुशीनेच भालू अगदी सावकाश म्हणाला, माझी अशी कल्पना आहे की झवेरी बाजारातील चोरीबद्दल पोलिसांना माहिती देऊन मला अटक करविणारा तोच असावा. झवेरी बाजारातील त्या प्रकरणात तू मला दगा दिला होतास, मुराररावांनी त्याला दोष दिला. तू जवळ लोखंडी दंडुका बाळगत असशील अशी तोपर्यंत मला कल्पनाही नव्हती आणि मलाही नव्हती, भालू म्हणाला आणि तो पुढे सरकून म्हणाला, ऐका मुरारराव, तुम्ही आणि मी धंद्यानिमित्त एकमेकांना अनेकदा भेटलो आहोत. तेव्हा आतापर्यंत तुम्हाला समजलेच असेल की जरी मी चोर असलो तरी सभ्य चोर आहे. मी माझ्याजवळ पिस्तूल तर कधीच बाळगले नाही, पण दंडुका किंवा इतर कोणत्याही प्रकारचे शस्त्र तुम्हाला कधीच माझ्याजवळ सापडलेले नाही. आतापर्यंत तुम्ही मला 6 वेळा तुरुंगात घातले आणि त्या 6ही वेळा मी गुन्हा केला होता ते आता कबूल करतो. पण मी शपथेवर सांगतो की त्या रात्री मी झवेरी बाजाराच्या आसपासही गेलो नव्हतो. अरे, असे जर होते तर तू ते कोर्टात सांगायलाच हवे होते, मुरारराव म्हणाले. हे पहा, तुम्ही मला पकडलेत ते तुम्हाला आठवते ना? त्यावेळी मी दुसरीकडे होतो असे सिद्ध करणारा पुरावा माझ्याकडे होता काय? तशा पुराव्यासंबंधी मी काही बोललो होतो काय? तुम्हाला माहीतच आहे की मी तसले काही बोललो नाही. मुरारराव, आता मला सांगा, तुम्ही मला पकडल्यानंतर माझ्याजवळ मी त्या कामापासून कितीतरी दूर होतो असे दर्शविणारा पुरावा नव्हता.
असे तुम्हाला कधी आठवते काय? मुराररावांचे डोळे अर्धवट मिटलेले होते व ते भालूच्या बोलण्याकडे लक्ष देत नव्हते असे दिसत होते. पण तो सर्व वरकरणी देखावा होता व ते भालूलाही माहीत होते. सुरुवातीपासून शेवटपर्यंत तो सर्व प्रकार म्हणजे एक मोठीच लबाडी होती व ते तुमच्या तरी लक्षात यावयास हवे होते. मी माझ्या आयुष्यात कधीच दंडुक्याचा उपयोग केला नाही आणि कोणतेही काम करताना त्या ठिकाणच्या कुणाही माणसांवर हल्ला केलेला नाही. वर्तमानपत्रांनी जे लिहिले होते त्यावरून असे दिसते की तो माणूस कदाचित मेलाही असता आणि तसे झाले असते तर मला फासावर चढविण्यात आले असते. कदाचित त्या हेतूनेच ती सर्व लबाडी करण्यात आली असावी. पण शंकर्याने. मुराररावांनी अचानक आपले डोळे उघडले व विचारले, तू त्या शंकरचे काय करणार आहेस? पण भालूने एकदम चर्या बदलली आणि तो बळेच आळस देत म्हणाला, जेव्हा तो मला भेटेल तेव्हा मी त्याला कदाचित हॉटेलात फराळ करण्याचा आग्रह करीन किंवा करणारही नाही. त्यावेळी काय घडेल ते कुणी सांगावे. ती मुलाखत सर्वच दृष्टीने निराशाजनक होती आणि ती घडविण्यासाठी पहाटे 5:30 वाजता घरातून बाहेर पडणाऱ्या मुराररावांना राग येणे स्वाभाविक होते. ते 9:30 वाजता CID ऑफिसमधील आपल्या खोलीत गेले व साहेब अगदी बिथरले आहेत असे त्यांच्या मदतनीसाला दिसून आले. त्यांचा मदतनीस सब इन्स्पेक्टर रामचंद यांना पाहताच आपल्या खुर्चीवरून उठला व म्हणाला, साहेब, मी विचार करीत होतो. का का विचार करीत होतास? मुरारराव त्याच्यावर खेकसून म्हणाले, मला माहीत आहे की तुझी प्रकृती बिघडते आणि तू तुझ्या प्रकृतीची फार काळजी वाहिली पाहिजेस हेही मी तुला सांगितले आहे. रामचंद साध्या हवालदाराचा नुकताच सब इन्स्पेक्टर बनला होता व मुराररावांसारख्या प्रसिद्ध अधिकाऱ्याच्या हाताखाली काम करण्याची संधी मिळाल्यामुळे तो मनातून फार खुश झाला होता व साहेबांना आपली हुशारी दाखवावी असे त्याला सारखे वाटत होते. तो पुन्हा म्हणाला, साहेब, मी विचार करीत होतो की पोस्टावर घालण्यात आलेल्या दरोड्यात खात्रीने हरगोविंदचा संबंध असावा. जर त्याला 2 आठवड्यापूर्वी येरवडा तुरुंगात फासावर चढविण्यात आले नसेल तर त्याने या दरोड्यात भाग घेतला असता. मुरारराव म्हणाले, तू आता जा व विश्रांती घे. तू असाच जर विचार करीत राहिलास तर तुझे डोके फिरेल. आणि हे मदतनीसाला सांगितल्यानंतर मुराररावांना बरे वाटले. खजील होऊन रामचंद परत जात असताना त्यांनी त्याला हाक मारली व म्हणाले, तू आता जात असताना वाटेत सब इन्स्पेक्टर महादेव यांना भेट व मी बोलावले आहे सांग. सीआयडी ऑफिसात असे एक खास ऑफिस आहे की जेथे लहान मोठ्या बातम्या जमविण्याचे काम अहोरात्र चालू असते. त्या खात्याने उजेडात आणलेली माहिती नाना प्रकारची आणि अनेकदा अगदी विलक्षण असते. त्यातील काही माहिती रस्त्यावरून पहारा करणाऱ्या पोलिसांकडून मिळविण्यात येते. पहारा करीत असताना आपल्याला आपापल्या भागात जर नेहमीपेक्षा काही वेगळे घडताना दिसले तर ती गोष्ट या खात्याला कळवावी असा त्यांना हुकूम देण्यात आलेला असतो व इतर माहिती वेगवेगळ्या मार्गाने बऱ्याच कष्टाने मिळविण्यात येते. त्यामुळे रात्रीच्या वेळी एखादी मोटार एखाद्या घरासमोर उभी राहिली व त्या मोटारीतील माल खाली उतरवण्यात आला किंवा चढविण्यात आला तर ती गोष्ट या खात्याला समजते. गोलपिठा विभागातील एखादा माणूस अचानक आपल्या घरातून बाहेर पडून जर मरीन ड्राईव्ह येथील एखाद्या इमारतीत शिरला तर तीही गोष्ट या खात्याला समजल्याशिवाय राहत नाही. एखादा माणूस जर एखाद्या हॉटेलात किंवा क्लबमध्ये वारंवार जाऊ लागला, भलताच माणूस फोर्ट विभागातील बादशाही हॉटेलांना भेटी देऊ लागला तर लागलीच या खात्याची नजर त्या माणसाकडे वळते. या खात्याचं सब इन्स्पेक्टर महादेव हे एक भूषण होते. त्याने जवळजवळ आपले आयुष्यच या माहितीची वर्गवारी करण्यात आणि ती जुळविण्यात घालविले होते. जी माहिती अपुरी असेल ती पूर्ण करण्याचा प्रयत्न करणे व त्यात खात्यातील इतर माणसांच्या सहाय्याने सारखी भर घालण्याचा प्रयत्न करणे हे त्याचे प्रमुख काम होते. त्यामुळेच सीआयडी ऑफिसातील निरनिराळ्या खात्यांच्या प्रमुखांना महादेवाची अधूनमधून गरज भासत असे आणि महादेवाने दिलेल्या माहितीचा त्यांना त्यांच्या कामात अतिशय उपयोगही होत होता. कधीकधी एखाद्या शांत ठिकाणी असलेल्या घराभोवती पोलिसांचा अचानक वेढा पडत असे. एक दोघे अधिकारी त्या घरात शिरत असत आणि काही क्षणातच आत बसलेल्यांना मोटारीत घालून अशा ठिकाणी नेत असत की जेथे हे आश्चर्य कसे घडले, पोलिसांना आपल्या बेताची माहिती कशी समजली याबद्दल डोके खाजविण्यात भरपूर वेळ मिळत असे. महादेव येथे आल्यानंतर मुरारराव आपल्या खुर्चीवर अधिक आरामाने बसले व त्यांनी महादेवाला जवळच्या खुर्चीवर बसवून विचारले, तुला जयमंगल कंपनीबद्दल काय माहिती आहे?
महादेव हा बराच उंच, सडपातळ, विरळ केसांचा व सरळ नाकाचा माणूस होता. तो लागलीच म्हणाला, त्या कंपनीच्या मॅनेजिंग डायरेक्टरचे नाव दौलतराव वेर्णेकर असे आहे. त्याचे वय 48 वर्षाचे असून बाबुलनाथ रस्त्यावर त्याचे स्वतःचे घर आहे. त्याच्या सेक्रेटरीचे नाव गोकर्ण महाबळेश्वर असे असून त्याचा ठराविक पत्ता नाही आणि या कंपनीच्या दुसऱ्या डायरेक्टराचे नाव माणिकराव भोजने असे आहे. त्याचे वय 34 वर्षाचे असून तो वकील आहे. तुला या माणसाबद्दल काही माहिती आहे काय? मुराररावांनी विचारले. विशेष माहिती नाही, महादेव म्हणाला. भोजनेला आपण ओळखतो. अनेक बदमाशांच्या वतीने तो खटले चालवितो. जर एखादा मोठा बदमाश पकडला गेला तर तो ताबडतोब माणिकरावाला बोलावतो. पण आपणाला त्याच्याविरुद्ध काहीच सापडलेले नाही. त्या माणसाने आपल्या धंद्यात बरीच कमाई केली असणार यात शंका नाही. वेर्णेकराने बाबुलनाथ रोडवर आपले नवे घर सुमारे 9 महिन्यांपूर्वी बांधले. त्याच्या 2 मोटारी आहेत, 4 नोकर आहेत व एकंदरीत त्याचे फार चांगले चालले असावे असे दिसते. तो बाबुलनाथ रोडवरील घरात राहावयास जाण्यापूर्वी कुठे राहत होता? मुराररावांनी विचारले. तो घरबांधणीचे काम चालू असताना प्रभात हॉटेलात राहत होता आणि त्याने आपला पत्ता पणजी गोवे असा दिला होता. तो मुंबईत येण्यापूर्वीच त्याच्या वतीने ते घर बांधण्याचे काम सुरू झाले होते. त्या महाबळेश्वराबद्दल मात्र बरीच माहिती मिळवणे आवश्यक आहे असे मला वाटते. आणि मलाही तसेच वाटते, मुरारराव म्हणाले. पण महादेव, त्या कंपनीच्या ऑफिसात काम करणाऱ्यांबद्दल तुला काय माहिती आहे? तेथे फारच थोडी माणसे आहेत, महादेव म्हणाला. एक मृणाल नावाची मुलगी तेथे सेक्रेटरीचे काम करीत असते व त्याशिवाय 2 कारकून तेथे आहेत. ही मृणाल बाबासाहेब सराफांची मानलेली मुलगी आहे. आपणाला आणखी काही विचारावयाचे नाही अशा अर्थाने मुराररावांनी मान हलविली व महादेव उभा राहिला. तो तेथून बाहेर पडत असतानाच एका माणसाने एक लहानसे पार्सल आणले आणि मुरारराव महादेवाला उद्देशून म्हणाले, जरा थांब. मुराररावांनी ते पार्सल फार सावधानतेने तपासले व नंतर ते आपल्या कानाजवळ धरले आणि त्यांच्या चेहऱ्यावर किंचित हास्य चमकले. काय आश्चर्य आहे!
ते महादेवाकडे पाहत म्हणाले. महादेव त्यांच्या टेबलाजवळ आला. त्यांनी ते पार्सल पुढे केले आणि महादेवाने प्रश्नार्थक मुद्रेने मुराररावांकडे पाहत ते हाती घेतले. तू हे पार्सल आपल्या स्फोटक पदार्थांच्या खात्यात ने, मुरारराव म्हणाले. आणि हे बघ, तू ते खाली पाडू नकोस. त्या खात्यात पोहोचण्यापूर्वीच तुझ्या हातातच या टाईम बॉम्बचा स्फोट होऊ नये म्हणून ईश्वराची प्रार्थना कर. आणि महादेव ते पार्सल हातात जपून धरून शक्य त्या त्वरेने तेथून निघून गेला. मुरारराव विचारात गढले होते. आपणाला ती प्रेमपूर्वक भेट कुणी पाठविली असावी याबद्दल ते तर्क करू शकत होते. प्रकरण 1 येथे समाप्त. याचे नाव गोलंदाज बाबुराव अर्नाळकर. गोलंदाज कथा.